देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांवर अविश्वास ठराव नामंजूर. कोरम अभावी सभा व्यापंगत होऊन अविश्वास बारगळला. हिंसक परिस्थितीला पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यास यश. येत्या काही महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी हा देवळालीत घडलेला नगराध्यक्षपदाचा राजकीय नाट्यक्रम फार खमंग चवीने वर्तुळात वर्तवण्यात येत असून यावर काँग्रेस पक्षाने पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यात यश मिळवलं. दिनांक 18 जुलै 2025 रोजी देवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांवर अविश्वास दाखल करण्यासाठी नगरपंचायतीचे 17 नगरसेवकांपैकी 12 नगरसेवकांनी अविश्वास दाखल केल्याचे अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांना देण्यात आले होते. अविश्वास दाखल केलेल्या अर्जावर आज देवणी नगरपंचायतीच्या कार्यालयात निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके, देवणी तहसीलचे तहसीलदार सोमनाथ वाडकर, देवणी नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी संतोष लोमटे यांच्या अधिपत्याखाली देवणी नगरपंचायतीच्या सर्व नगरसेवकांना बोलावून त्या नगरसेवकांकडून अविश्वास दाखल केलेल्या अर्जावर त्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष ठरावाच्या मंजुरीची सभा घेण्यात आली होती. मात्र या सभेला नगरपंचायतीच्या नगरसेवकांपैकी फक्त 5च नगरसेवक उपस्थित असल्याने कोरम अभावी ही सभा व्यापंगत होऊन अविश्वास बारगळला. यावेळी काही नगरसेवकांचे समर्थक यांनी या सभेला वेगळं रूप आणून त्याचे हिंसक वळण आणण्याचा प्रयत्न केला होता. सदरची परिस्थिती पोलीस विभागाने सतर्क होऊन देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांनी आपला फौजफाटा नगरपंचायत कार्यालयावर तैनात करून घडलेल्या हिंसक वळणाला धुडकावून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश मिळवलं.
म्हणजे तहकूब झाली म्हणता का?
नाही, लॅप्स झाली, लॅप्स झाली.
तहकूब नाही,
म्हणजे काय म्हणायचं मराठीत?
व्यपगत, व्यपगत झाली.
विपगत.
नाही नाही, व्यवहार कसं घेतला जातो तसं व्यपगत.
व्यपगत.
झाले म्हणजे ते पुन्हा घेता येणार नाही.
हा, व्यपगत झाली.
म्हणजे काय?
लॅप्स झाली.
लॅब झाली म्हणजे पुढे घेता येते का नाही हे म्हणतात.
पुढे आता काय सांगता येत नाही, कलेक्टर ऑफिस आहे.
कारण ह्याचं
व्यपगत होण्याचं काय कारण आहे?
पाचच लोक उपस्थित झाली ना, कोरम पूर्ण झाला नाही.
कोरम.
हां, कोरम पूर्ण.
कोरमला किती? 9 पाहिजे.
9 लोक लागले.
अच्छा.
ह्याला बारगळ म्हणताय ना?
काय शब्द वापरा, आमचा व्यपगत झाली सभा.
नाही म्हणजे आता कसं आहे?
नाही, ते आपल्याला आपण ठरवायचं काय करायचं.
या ठिकाणी मतदान झालं असतं तर फेटाळण्यात आलं असं किंवा ते प्रोसेस हां आता म्हणतात.
मध्ये.
सर, व्यपगत झाले असतानाही एवढा वेळ का लागला?
कशाला? सभा मग संपली, 12:30ला सभा संपली.
का एवढा वेळ असं माहिती बाहेर हां.
म्हणजे तुमची प्रोसिडिंग लिहून आम्हाला फक्त प्रोसिडिंगचं हे देण्यासाठी जवळपास आता 6 वाजलेत सर.
5.5 ते 6 तासाचा वेळ लागला आता हे 12:30च्या नंतर.
प्रोसिडिंग तुम्हाला प्रोसिडिंग कशाला?
नाही सर,
नाही नाही नाही, आम्हाला माहिती पाहिजे, फक्त प्रोसिडिंगची
कलेक्टर ऑफिसला.
माहिती सर, अधिकृत माहिती.
गरज नाही. तर हे झाल्याशिवाय तर आम्ही देऊ शकत नाही माहिती. आणि आम्ही आज
चालूच होती प्रोसिडिंग, थोडा वेळ लागला नाही असं नाही.
नाही सर, तुम्ही तर म्हणता की 5च नगरसेवक हजर होते आणि त्यामुळं कोरम पूर्ण न झाल्यामुळं सभा व्यपगत झाली. मग त्यानंतर
गोष्टी आहे.
नाही नाही.
नाही नाही.
विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.